नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रचारानं जोर पकडलाय आणि महायुतीच्या उमेदवार सौ सीमा हिरे यांनी या तिरंगी लढतीला अधिक रंगत देण्यासाठी एक भव्य बाईक रॅली आयोजित केली होती. सोमवारी सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान प्रभाग क्रमांक 31 मधून ही रॅली गामणे ग्राउंडपासून उत्साहात सुरू करण्यात आली. सीमा हिरे यांनी रॅली दरम्यान ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुण मतदारांशी संवाद साधत आपला दृष्टिकोन मांडला होता. Gamne ground, Vakratunda hospital, Vasan Nagar, Awhad petrol pump, Pathardigaon, GST Bhavan, income tax colony, Prashant Nagar, Saptashrungi Mata Mandir, Anandnagar, Swarajyanagar, Narharinagar, Devramnagar, Ayodhya colony आणि निसर्ग कॉलनी या भागातून ही रॅली पुढे सरकली होती. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून सीमा हिरे यांचे स्वागत केले. रॅलीचा समारोप सुदर्शन लॉन्स येथे दुपारी 2 वाजेच्या आसपास करण्यात आला. माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनी सीमा हिरे यांच्या माध्यमातून प्रभागात झालेली विकास कामे आणि लाडकी बहीण योजना यांसारख्या उपक्रमांचा लाभ घेतलेल्या मतदारांमध्ये हिरे यांच्याबद्दल सकारात्मक भावना असल्याचं सांगितलं होतं. या रॅलीत महायुतीचे मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता, ज्यात माजी नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, संगीता जाधव, संजय नवले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, नाना शिलेदार, राम बडगुजर, गणेश ठाकूर, उत्तम उगाडे, साहेबराव आव्हाड, संदीप दोंदे आणि रोहन कानकाटे आदींचा समावेश होता.
7 वाजेपासून प्रभाग 31 मध्ये गामणे ग्राउंड येथे सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व आशे क्लब, सर्व गजानन ग्रुप या वतीनं सकाळी तिथं सर्व संघ चर्चा केल्यानंतर स्वतः पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, साहेबराव आव्हाड, पुष्पा पाटील, पुष्पा आव्हाड, राम बडगुजर आम्ही सर्व सकाळपासून नियोजन करत असताना आज प्रभाग 31 मध्ये पूर्ण बिल्डिंगपासून तर रस्त्याच्या गल्लीपर्यंत तर पूर्ण जॉगिंग ट्रॅकपासून अत्यंत लोकांनी ताईला प्रतिसाद दिला आहे. निश्चित सांगावं लागेल की सकाळी 7 ते आता 2 वाजले आहेत, म्हणजे जवळजवळ आम्ही 8 घंटे हा प्रचार केला आहे सकाळी. तर निश्चित म्हणायला लागेल येणाऱ्या 20 तारखेला निश्चित सर्वांना एक आम्ही आव्हान केलंय की आपण ज्येष्ठ नागरिक असाल, वयोवृद्ध असाल, युवक असेल, महिला असेल, आपण सर्वात जास्त आपल्या घरातील पहिले मतदान करून घ्या आणि बाकी राहिलेले सर्व असेल त्यांना पण सांगितलं की मतदान आपण मताचा टक्का वाढवण्याकरता आपण स्वतःनी आणि सर्वांनी आम्ही एक आवाहन केलं. त्यामध्ये निश्चित सर्वात जास्त म्हणलं तर ताईंना खूप 31 मध्ये प्रतिसाद दिला आहे की आपण ज्या ठिकाणी आणि विकास कामं खूप ताईने या प्रभागात केले, त्यामुळे सर्व नागरिक असेल, सर्व महिला असतील आणि निश्चित एक महत्वाचा एक मुद्दा म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांनी जी लाडकी बहीण योजना आणली त्यामध्ये महिलांचा खूप मोठा हा प्रतिसाद मिळाला. म्हणून आम्ही आज निश्चित विश्वासाने सांगतो की या येणाऱ्या 23 तारखेला सर्व पश्चिमचे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही स्वतः नगरसेवक, नागरिक निश्चित गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही आणि तो गुलाल उधळल्याशिवाय आम्ही ठरवलंय की सर्व 31 मध्ये तो मोठा कार्यक्रम करणार आहोत.
सौ सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ सकाळी आज 5:45 वाजता गामणे ग्राउंड इथून ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीमध्ये तिथून श्रीफळ फोडून सुरू करण्यात आला. नागरिकांचा इतका प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे की स्वतःहून नागरिक रस्त्यावर येऊन औक्षण करत होते, स्वतःहून हात करत होते, स्वतःहून स्माईल देत होते. त्याच्यावरून लक्षात येतं का सीमाताईंची लोकप्रियता किती आहे. ज्यावेळेस प्रचार करताना ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीचे चेहऱ्याचा हावभाव ज्यावेळेस लक्षात येतो त्यावेळेस लक्षात येतं का हा आपल्यावर किती प्रेम करतो. तसंच आपल्या महायुतीच्या उमेदवार सीमाताई यांच्या बाबतीमध्ये घडत आहे आणि परिसरातल्या जवळ 80% आम्ही आज रॅलीने पूर्ण केला आहे. सकाळी 7 वाजता आमची रॅली निघाली आणि आता बरोबर 2 वाजले. 2 वाजता नॉनस्टॉपमध्ये आम्ही रॅली पूर्ण केली. पूर्ण प्रभागाचा एकही परिसर सोडला नाही का जो मोठ्या मोठ्या वस्ती असलेला तिथून आम्ही टोटल पूर्ण केला. आता याच्यानंतरचे आमचे 8 दिवस जे प्रचाराला उरले आम्ही पत्रक आणि स्लिप वाटून त्याच्याद्वारे अजून प्रचाराचा आणि लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तसेच लोकांना जास्तीत जास्त बाहेर काढण्यासाठी आम्ही गाड्यांची व्यवस्था केली आहे, ज्येष्ठ नागरिकांची व्यवस्था केली आहे. ज्येष्ठांना जे चालायला प्रॉब्लेम येईल, जायला यायला ज्यांना कोणाची अडचण असेल, आम्ही एक हेल्पलाईन नंबर देणार आहोत. त्या हेल्पलाईन नंबरवर फोन केला का गाडीतून त्यांच्या घरी जाऊन परत त्यांना मतदान झालं तर घरी सोडणार आहे. आम्ही अशा प्रभागाच्या वतीने स्कीम राबवणार आहोत. आणि
मध्ये आमदार सीमाताई हिरे यांची प्रचार रॅली झाली. विविध ठिकाणी त्यांचं इतकं जंगी स्वागत करण्यात आलं आणि ताईंनी जे केलेले काम आहेत, जसे की मंदिराचे त्यांनी विविध सभा मंडप असतील, जिम्नॅशियम हॉल असतील, व्यायामशाळा असतील, जॉगिंग ट्रॅक असतील, ओपन जिम असतील, ह्या सगळ्या ज्या त्यांनी दिलेल्या आहे या कामाची फुली म्हणून लोक स्वतःहून इथे असं म्हणत होते की आम्ही ताई तुम्हाला मतदान करू, तुम्ही इथे जास्त फिरू नका. आणि ही ताईंच्या कामाची फुली.
मध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि लोकसभेलाही पाथर्डी फाटा ते राणीनगर, पाथर्डी गाव या परिसरामध्ये लोकसभेलाही प्रचंड असा लीड मिळालेला होता आणि तो लीड कायम टिकून आहे. आज आम्ही सकाळपासून जे प्रभागामध्ये फिरत आहे, त्या फिरत असताना आमच्या लक्षात आलं, लोक स्वयंभू स्वतः येऊन आणि उमेदवाराची मिरवणुकीमध्ये थांबवून आणि आरती करत होते. यावरून लक्षात येतं का लोकांमध्ये प्रतिसाद खूप चांगला आहे आणि लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्येही कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचे उमेदवार म्हणून सगळ्यांचं प्रेम आज सकाळपासून आम्हाला पावलोपावली लक्षात आलेलं आहे आणि दिसलेलं आहे.
Video journalist Damodar Thorat, Jagrut Lokshahi, Navin Nashik.